मित्रांनो, मी विपुल चौधरी आज पुन्हा एका व्हिडिओच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण मेसेज द्यायचा आहे की बऱ्याचशा जणांच्या अं, काही समस्या होत्या, परंतु आज हा इथं आपण जर ह्या झाडाखाली पाहिलं, झाडाला पाहिलं तर यावरती अंबियाची सुद्धा मृगा सॉरी मृगाची सुद्धा आपल्याला फसल दिसून येऊन राहिली. का ह्या झाडावर मृगाचीही चांगल्या पद्धतीने आपल्याला संत्र दिसत आहे. परंतु इथंही आपण ते फॉस्फरसची फवारणी केली, परंतु तुम्ही बघू शकता आपण याच्यात का एक पर्सेंटही मृगाला त्यापासून नुकसान नाही. सर्वात महत्त्वाचं, काही शेतकऱ्यांच्या समस्या होत्या म्हणून त्या कारणास्तव आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वप्रथम ते सांगितलं. परंतु दुर्दैवानं सर्वात महत्त्वाचं एक आनंदाची बाब आहे की यावर्षी दुर्दैवानं संत्रा नाही, परंतु ज्या शेतकऱ्यांकडे अंबिया बहार आहे, चांगले शेतकरी पैसे करत आहे. आज <clears throat> असं ऐकण्यात आहे की पंचावन्न छप्पन हजार रुपये टनापर्यंत अंबियाची अं, हे झाली, खरेदी झालेली आहे. आणि यावर्षी या एरियामध्ये सुद्धा आंबियाची फसल एकदम अल्प प्रमाणात आहे, परंतु ज्या शेतकऱ्यांकडे कमी सुद्धा माल आहे त्याही शेतकऱ्यांचे तरी समाधानकारक पैसे होत आहे. असं नाही म्हणता येईल की एकदम गेला म्हणून, समाधानकारक तरी शेतकरी राहून राहिला, कारण यावर्षी माल नव्हता, वाटेनी संत्र्याचे पैसे होतील म्हणून तरी शेतकऱ्याचे समाधानकारक पैसे होऊन राहिले. शेतकरी हा समाधानी आहे. सर्वात हाय तर नाहीच, शेतकरी हा मेलेल्या अवस्थेमध्ये आहे. परंतु आपल्याला भावाचा हिशोब घेऊन ज्या शेतकऱ्यांकडे माल आहे त्या शेतकऱ्यांचा त्या शेतकऱ्यांना यावर्षी चांगले पैसे होतील. चा चांगले पैसे म्हणता येणार नाही, कारण सांगायचं जर झालं तर शंभरात दोन शेतकऱ्यांचे पैसे होत आहे, अठ्ठ्याण्णव शेत टक्के शेतकरी हा मेलेल्या अवस्थेमध्ये आहे. त्यामुळं समाधानही म्हणता येणार नाही. ज्या दिवशी अठ्ठ्याण्णव टक्के शेतकऱ्यांचे पैसे होतील, दोन टक्के शेतकरी फेल राहील, त्या दिवशी म्हणू का शेतकरी हा समाधानी आहे, सर्वात महत्त्वाचं. परंतु इथे आपण आठ दिवस झाले या बागेंवरती या शेतकऱ्यांनी फॉस्फरसची फवारणी घेतलेली आहे. आपण जर पाहिलं तर जमीन ही खूप भारीची जमीन आहे, यामध्ये मृगाची सुद्धा फसल आहे. झाड चांगल्या पद्धतीनं ट्रेस घेण्यास सुरुवात झालेला आहे. झाडाच्या पानाची नाली पडायला सुद्धा सुरुवात झालेली आहे आणि पान असं नरम, सध्या तरी नरम राहण्याचा विषयच नाही, परंतु मला नाही वाटत नॅचरल जो ट्रेस म्हणतो तो ट्रेस आपल्याला इथं दिसण्यास सुरुवात झालेली आहे. त्या पद्धतीचा ट्रेस आपल्याला दिसून राहिला आणि या पद्धतीनंच खरोखर करण्याची गरज आहे. आज जर आपण इथं पॅट्राबुट्राझोल मॉलिक्यूल मारलं असतं, आज मृगाचे संत्र आपल्याला तिथंच नरम आल्यासारखं झाडाचं न्यूट्रिशन पूर्णतः स्टॉप झालेलं असतं. हा प्रकार आपल्याला तिथं दिसून आला असता. परंतु आज जर आपण बघितलं, उलट मृगाच्या संत्रामध्ये आपल्याला चमक इथं आढळून येत आहे. ह्या पद्धतीची कंडिशन आपल्याला या बागेमध्ये दिसत आहे. या पद्धतीची या बागेमध्ये सिच्युएशन आपल्याला दिसून येत आहे. फक्त शेतकऱ्यांना सांगायचंच हा सर्वात महत्त्वाचा मेसेज आहे की शेतीमध्ये कमी खर्चामध्ये चांगलं कसं करता येईल ह्याकडे शेतकऱ्यांनी वळायला पाहिजे, ह्या मार्गानं जायला पाहिजे, जेणेकरून एक चांगला मार्ग तिथं आपल्याला दिसून पडेल. कारण आज खर्च भरपूर वाढलेला आहे आणि उत्पन्नाचा जर विचार करता तर उत्पन्न आज तिथेच आहे, उत्पन्न तिथेही नाही म्हणतायत. काही शेतकरी लॉसमध्ये आहे, संत्रा विशेष शेतकरी निगेटिव्ह झालेला आहे. पण मी सांगतो का बाकी पिकाविषयी हीच परिस्थिती आहे हो, हीच परिस्थिती आहे. दुसऱ्या पिकाची तुलना करा, आज पिकाचे भाव पहा, भाव दर <clears throat> बाजार भाव पहा, आज नाही शेतकरी टिक जगू शकून राहिला. म्हणून तू दुर्दैवानं आपल्याला पीक चांगला आहे संत्रा, का त्या संत्रालाच एक आपल्या अजून चांगल्या पद्धतीनं पहा, दृष्टिकोन बदला, अजून पाण्याचं नियोजन कसं चांगलं करता येईल त्याकडे लक्ष द्या आणि जेणेकरून वर्षभर त्याला चालवावं लागतं. त्यासोबत जबरदस्ती करू नका, झाडाला नॅचरल ठेवा, नॅचरल पद्धतीनं फोडा, जबरदस्ती करू नका. ह्या पद्धतीनं जर झाडाला तुम्ही सांभाळलं, खरोखर आज एक दिवस ते आपल्याला चांगलं उत्पन्न देतील. आज दूर चांगली बाब अशी आहे की काही शेतकऱ्यांचे पैसे चांगले होऊन राहिले, आपण ऐकून राहिलो, पाहिले सुद्धा, परंतु आपले एक दिवस होतील. शेवटी निसर्गानेही साथ द्यायला पाहिजे. भाव वा सर्वात महत्त्वाचा भाववाढ, भाववाढ विषयी आपण बोलू बोलू चुकलो, थकून गेलो, परंतु भाववाढ नाही आहे. सर्वात महत्त्वाचा भाववाढ महत्त्वाचा आहे. यावर्षी सर्व उलटं झालं, मोसंबीला रेट नाही, संत्र्याला चांगले रेट आहे. दुर्दैवान दरवर्षी असं असते का मोसंबीला रेट चांगले राहते, संत्र्याला रेट नसतात, परंतु यावर्षी पूर्णतः उलटं झालेलं आहे. म्हणून संत्र्याचेही दिवस चांगले आहे. <clears throat> संत्राही त्या पद्धतीनं आपण चांगल्या पद्धतीनं पिकवू शकतो. <clears throat> हाच महत्त्वाचा मेसेज द्यायचा होता. आणि या पद्धतीचा आपण या बागेवरती <clears throat> मृगाची फसल सुद्धा बघू शकतो. एकदम मृगाची फसल नाही, एकदम अल्प प्रमाणात या बागेमध्ये मृगाची फसल झालेली होती. <clears throat> आणि टोटल या बागेमध्ये यावर्षी आंबियाचं नियोजन आहे. जानेवारी पंधरा नंतर इथं <clears throat> पाण्याचं नियोजन करण्यात येईल. धन्यवाद.